अध्यक्ष महोदय, जळगाव, धुळे, नंदूरबार या जिल्ह्यांमध्ये आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये कोळी समाजाची सातत्यानं मागणी असते की आम्हाला टोकरी कोळीमध्ये समाविष्ट करावं, त्यांना आदिवासींच्या सवलती द्या. अध्यक्ष महोदय, कोळी समाज हा तसं पाहिलं तर वर्षानुवर्ष जंगलात राहत असलेला समाज, अनादी कालखंडापासून, रामायण कालखंडापासून, वाल्या कोळीपासून तर आजपर्यंत जंगलामध्ये राहणारा आदिवासी म्हणूनच त्याचं म्हटलं जातं आणि वाल्या कोळीचा आदिवासीच होता. अध्यक्ष महोदय, अशा ठिकाणी ज्यांचा जो पिढीजात आदिवासी समाजामध्ये मोडतो, ज्याच्या परंपरा, ज्याचा विवाह पद्धती, ज्याचं राहणीमान, त्या संदर्भामध्ये जे उत्पन्नाचे साधनं, त्याच्या लग्नामधल्या त्या व्यवस्था, त्याच्यामधून आज जर चित्र पाहिलं तर आदिवासी समाजाशी साधर्म्य साधेल अशा स्वरूपाच्याच त्यांच्या व्यवस्था आहे आणि पूर्वीपासूनच त्या आदिवासी समाजामध्ये आम्हाला घालावं अशी त्यांची मागणी आहे. मग माझी आपल्याला ही विनंती राहणार आहे की या संदर्भामध्ये एक समिती स्थापन करून त्या संदर्भामधला त्यांना टोकरे कोळीमध्ये समाविष्ट करण्याचा शिफारस केंद्र सरकारकडे राज्य सरकारने पाठवावी आणि त्या दृष्टिकोनातून अध्यक्ष महोदय वारंवार वारंवार होत असलेल्या या मागण्या त्यांच्या मंजूर केल्या पाहिजे. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातूनही अध्यक्ष महोदय, जे राजपूत भामटा समाज हा एक मोठा वर्ग अनेक ठिकाणी आहे आणि मागच्या कालखंडामध्ये एक समिती नियुक्त केली होती. राजपूत भामटा हे सर्टिफिकेट आपल्या राज्यामध्ये दिले जातात, बऱ्याच ठिकाणी दिले जातात, काही ठिकाणी नाकारले जातात, पण अशा ठिकाणी हे सर्टिफिकेट त्यांना सुलभतेने मिळाले पाहिजे या दृष्टिकोनातून काही नवीन निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. आमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर राजपूत समाज आहे आणि त्याने NTचे सर्टिफिकेट आजही मिळतात काही ठिकाणी, पण काही ठिकाणी मिळत नाहीत. त्याच लोकांना एकाच घरामधल्या एका व्यक्तीला मिळतात, दुसऱ्या व्यक्तीला मिळत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे राजपूत भामटा समाजालाही त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता आहे NTचं. आणि अध्यक्ष महोदय, मागासवर्गीयांच्या ह्याच्यामध्ये जी कॅटेगरी आहे SCची आणि त्यातले जे रिझर्वेशन्स आपण ठेवलेले आहे अध्यक्ष महोदय, तर ज्याप्रमाणे VJNT, NTमध्ये VJNT आपण DTNT ABCD जसं केलं आहे, त्या धर्तीवर मागासवर्गीयांच्या जातीनिहाय गणना करून आता आकडे आले आहेत. चर्मकार किती आहेत, मातंग किती आहेत, नवबौद्ध किती आहेत. मग अध्यक्ष महोदय, तुम्ही त्या ठिकाणी वंजारी, खुटीवाले वंजारी, आणखी काय त्याच्यामध्ये घातलेत तुम्ही, त्याच धर्तीवर मागासवर्गीयांमध्ये सुद्धा विगतवारी करण्याची गरज आहे. यामध्ये सुद्धा अध्यक्षमध्ये जातीनिहाय मागासवर्गीयाला जाती उपजाती असतील त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर नोकरीमधलं आरक्षण त्यांना मिळालं पाहिजे. अन्यथा ज्या बारक्या जाती असतात त्यांना आरक्षण मिळत नाही आणि ज्या प्रभावी जाती असतात त्या मागासवर्गीयांमधले एक प्रभावी समाज तो त्या जातींच्या आधारावर त्या सवलती लाभतो आणि छोटे छोटे समाज जे मागास आहेत खरं त्यांना त्याचा नोकऱ्यांचा किंवा आरक्षणाचा लाभ मिळत नाही. म्हणून आपण NT DTNT जशा प्रकारची तुलना केली आणि त्याच्यामुळे ज्या जाती घातल्यात अध्यक्ष महोदय, तशा स्वरूपाच्या जातींची रचना या मागासवर्गीयांच्याही संदर्भामध्ये करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, इतर मागासवर्गीयांच्या प्रवर्गासाठी असलेली क्रिमी लेअरची मर्यादा ही आता केंद्र सरकारने वाढवून दिलेली आहे. त्यांनी तसा आदेश मला वाटतं 6 लाख रुपये त्यांनी केलेला आहे. मग आता तुम्ही वारंवार या सभागृहामध्ये सांगताय की केंद्र सरकारने निर्णय घेतला, तो निर्णय आम्ही घेऊ. मग आता केंद्राने निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे क्रिमी लेअरची मर्यादा ही 6 लाखापर्यंत केंद्राचा निर्णय आता ताबडतोब राज्यामध्ये लागू झाला पाहिजे. परीक्षेचे दिवस येतात, मग आणखी फिरावं लागतं. आमची तर मागणी होती की क्रिमी लेअरची मर्यादा आहे किमान 10 लाख असली पाहिजे, पण केंद्राने 6 लाखाची घेतली. पण ठीक आहे, आता जे 6 लाख आहेत ते केली पाहिजे. राज्यातील जात पडताळणी केंद्र आपण विभागनीय मागे अनेकदा या सभागृहात सांगितलं की जिल्हास्तरीय जात पडताळणी केंद्राची आम्ही स्थापना करू. पण अध्यक्ष महोदय, जिल्हास्तरीय तर सोडा, पण जे काही आता जात पडताळणी केंद्र त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे कर्मचारी किंवा अधिकारी वर्ग नसल्यामुळे शेकड्यानं नव्हे तर हजारोनं अशा स्वरूपाचे प्रकरण त्या ठिकाणी प्रलंबित आहे. मला आपल्याला सुचवायचं आहे की जर जातीच्या आधारावर OBC असेल किंवा SC ST असतील, त्या संदर्भामध्ये कुटुंबालाच एक जातीचं सर्टिफिकेट दिलं असलं पाहिजे. वडिलांना दिलं, त्याच्या आधारावर कलेक्टर मग देऊ शकेल खाली. ब्लड रिलेशनमध्ये जर असेल तर त्या ठिकाणी वारंवार तिथे जाता कामा नये. तुम्ही आदेश काढल्यानंतरही अध्यक्ष महोदय, ब्लड रिलेशनमध्ये एखाद्या वडिलांना दिल्यानंतर त्याचा मुलाला देण्याच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय ते सर्टिफिकेट तर कलेक्टरने किंवा व्हॅलिडिटी करून देण्याचे त्याचे अधिकार असतील, त्याने तातडीने केले पाहिजे. त्याला कागदपत्रांची आवश्यकता भासता कामा नये. वारंवार मुलालाही तेच कागद मागवावे लागतात, मुलीलाही तेच, भावाला ते, बहिणीला ते, ही पद्धती बदलली पाहिजे. आणि जात पडताळणीच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय, परीक्षा सुरू होतील अशा कालखंडामध्ये त्याच्या आधी तातडीने जात पडताळणी करून त्यांना मिळाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, मर्यादा असले पाहिजे की 3 महिन्याच्या आत, 2 महिन्याच्या आत हे त्याला मिळालंच पाहिजे, अन्यथा ते मिळालं असं गृहीत धरून समजण्यात यावं. अध्यक्ष महोदय, सर्वात मोठा भ्रष्टाचार या जात पडताळणी केंद्रांमध्ये होतोय. नोकरी लागत असेल, तपासणी करायची तर भाव जास्त आहे. इंजिनिअरिंग मेडिकलला नंबर लागला तर मग आणखी मला तुम्ही 50,000 रुपये द्या, काय किंमतच राहिलेली नाही. निवडणूक असली आणि वेळेवर जर निवडणुकीसाठी सर्टिफिकेट हवं असलं तर मग तर काही सांगताच येत नाही. मग अध्यक्ष महोदय, हे जे व्हेरिफिकेशन करतात, व्हॅलिडिटी करण्याचे जे केंद्र झालेले आहेत ते भ्रष्टाचाराचं केंद्र झालेलं आहे मोठ्या प्रमाणावर. याला आळा घालण्यासाठी जिल्हास्तरीय जात पडताळणी केंद्राची स्थापना या पावसाळ्यापूर्वी म्हणजे शालेय सत्र सुरू व्हायच्या आधी केली पाहिजे. आणि त्यामध्ये तुम्ही म्हणता आम्ही की रेव्हेन्यू विभागाकडे जागा मागितली आहे, मग ह्यांना अधिकार दिले पाहिजे, जे काही असेल तुमच्या, हे आम्ही वर्षानुवर्षे ऐकत आलेलो आहे. याच्यामध्ये तातडीनं सुधारणा करण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांना देण्यात येणारे शिष्यवृत्ती वेळेवर मिळत नाही.
अध्यक्ष महोदय, त्यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होतात. इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीसांनी तर अनेक वेळा आपल्याकडे आग्रह धरला, आपणही तो सांगितला. केंद्र सरकारही पैसे देत नाही, राज्य सरकारच्या तिजोरीतून पैसा काढायला तुम्ही तयार नाही, मग घोषणा कशाला करताय? का त्या मुलांचं तुम्ही आयुष्य वेठीस धरलं? त्यांनी त्या ठिकाणी का त्यांचं शिक्षण तुमच्या या घोषणामुळे थांबलं? अध्यक्ष महोदय, इतर मागासवर्गीयांच्या संदर्भामधली शिष्यवृत्ती असेल का मागासवर्गीयांची शिष्यवृत्ती असेल, ती वेळेवर त्याला मिळाली पाहिजे आणि त्याच्या खात्यामध्ये वेळेवर ती जमा झाली पाहिजे.